सोलापूर जिल्ह्यामधील तेरा महसूल मंडलामध्ये गुरुवारी रात्री दोन वाजल्यापासून सकाळी सात वाजेपर्यंत मुसळधार पाऊस झाला. अवघ्या पाच तासात या पावसानं होत्याचं नव्हतं केलं. खरीपाच्या पिकांची शेतात असलेली रास मातीमोल झाल्याने या पावसानं शेतकरी कुटुंबाच्या डोळ्यामध्ये अक्षरशः पाणी आणलंय. वागदरी, शेळगी, वळसंड, होटगी, अक्कलकोट, चपळगाव, किणी या सात महसूल मंडळात अवघ्या पाच तासात शंभर मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला. उत्तर सोलापूर तालुक्यामधील शहरालगत असणाऱ्या गावांमध्ये जोरदार पाऊस झालाय. रात्री बाराच्या सुमारास चालू झालेला हा पाऊस पहाटे पाच वाजेपर्यंत पडत होता. केगाव येथील डाळिंब संशोधन केंद्राच्या पर्जन्यमापकात या पावसाची पासष्ट मिलीमीटर इतकी नोंद झाली. या पावसामुळे शेतीपिकाचं अतोनात नुकसान झालंय. काढणीस आलेलं उडीद, सोयाबीन, लागण केलेला कांदा या रोपाला सर्वाधिक फटका बसलाय. सध्या सुरू असलेल्या पूर्वा नक्षत्रातील पावसानं अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर तालुका, सोलापूर शहराला जोरदार पावसानं झोडपले. रात्रीपासून विजांच्या कडकडाटासह पाऊस सुरू होता. पावसानं जनजीवन ही विस्कळीत झालंय. खरीपाच्या पिकाची हातातोंडाशी आलेला हा घास पावसाने हिरावून घेतलाय. सोलापूर शहरामधील विडी घरकुल, शेळगी, अक्कलकोट रोड, अवंतीनगर, देगाव या भागात पावसाचं पाणी शिरल्यानं अनेकांचे संसार उघड्यावर पडले. जिल्ह्यात सकाळी आठपर्यंत सरासरी अठ्ठावीस पॉईंट तीन मिलीमीटर पाऊस झालाय. अक्कलकोट तालुक्याची सप्टेंबरच्या पावसाची सरासरी एकशे त्र्याहत्तर पॉईंट नऊ मिलीमीटर एवढे, तर अक्कलकोट तालुक्यात पाच तासात सरासरी शहाण्णव पॉईंट दोन मिलीमीटर पाऊस झाला आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यात सरासरी अडुसष्ट पॉईंट आठ मिलीमीटर तर उत्तर सोलापूर तालुक्यात सरासरी चौसष्ट पॉईंट सहा मिलीमीटर पावसाची नोंद झाली. आज दिवसभर ढगाळ वातावरण होतं. पुढील पाच दिवस सोलापूर शहर आणि परिसरात मध्यम पाऊस राहील असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील शहरालगत असणाऱ्या बाणेगाव, भोगाव, मार्डी, कोंढी, हिरज या गावामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडलाय. कोंढी येथील शेतकऱ्यांच्या स्वयंचलित पर्जन्यमापकात या पावसाची चौसष्ट मिलीमीटर व बाणेगाव येथील पाणी फाउंडेशन जलमित्र अमोल पांढरे यांच्या पर्जन्यमापकामध्ये पावसाची नोंद सहासष्ट मिलीमीटर इतकी झाली. बीबी दारफळ येथे छप्पन मिलीमीटर पावसाची नोंद झाली. या पावसामुळे काढणी सुरू असलेला उडीद हा पाण्याखाली गेलाय. चार दिवसांच्या उघडीपमुळे शेतकऱ्यांनी उडीद काढणीची लगबग सुरू होती, मात्र अचानक पडलेल्या जोरदार पावसानं उडीद भिजून गेलाय. तालुक्यातील कळमग, गावडी दारफळ या परिसरामध्ये अवघा एक मिलीमीटर पाऊस पडल्याची माहिती समोर येते.